लांबसडक केस कोणाला नाही आवडत, सर्वांनाच आवडतात. पण लांबसडक केसांसाठी काळजी घेणं देखील तितकंच गरजेचं आहे आणि काहींची लांबसडक केस देखील होत नाही. त्यासाठी आज मी एक घरगुती असा उपाय सांगितलेला आहे, जेणेकरून तुमचे महिन्याभरातच केस एकदम दाट, सिल्की, त्याचबरोबर केस वाढण्यास देखील मदत होईल. पण व्हिडिओला सुरू करण्याआधी व्हिडिओवर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओज, टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. केस लांबसडक असले की त्यांच्या वेगवेगळ्या हेअरस्टाईल करता येतात आणि मग सगळ्यांमध्ये आपण उठून दिसतो. पण अनेकदा काहीही केलं तरी केस काही वाढतच नाहीत. मग काय करावं हे आपल्याला काही समजत नाही. इतरांचे मोठे केस पाहिले की आपल्याला पण आणखीनच त्रास होतो की अरे आपले का नाही. काही वेळा केस वाढण्यासाठी आपण घरगुती उपाय देखील करून पाहतो, पण त्याचा उपयोग होतोच असे नाही. तर पार्लरमध्ये जाऊन ट्रीटमेंट देखील घेतो, अगदी महागातल्या महागातल्या ट्रीटमेंट घेऊन बरेच पैसे खर्च करून देखील केस काय वाढत नाही. वाढते प्रदूषण, केमिकल्सचा अतिवापर, आहारातून न मिळणारे पोषण यामुळे केस गळती होतेच आणि ते काही केस काही केल्या वाढत नाही. अशा वेळी एक उपाय केल्यास त्याचा निश्चितच फायदा होतो. हा उपाय नैसर्गिक असल्याने त्याचा केसावर कोणताही विपरीत असा परिणाम होत नाही. चला तर मग पाहूयात केस वाढीसाठी आपण कोणता उपाय करू शकतो. आता एका पातेल्यात साधारण 1 चमचा मेथ्या, 1 चमचा कलोंजी आणि अर्धा चमचा जवस घ्यायचे. यात 1 चमचा कोरफडीची पाने आणि 1 बारीक चिरलेला कांदा छोट्या साईजचा. आता त्यामध्ये 1 चमचा तांदूळ आणि साधारण 1.5 ग्लास पाणी घालायचे. हे मिश्रण गॅसवर साधारण 5 ते 10 मिनिट छान उकळू द्यायचे. उकळल्याच्या नंतरनं जवळपास अर्धे झाले की ते गार झाल्याच्या नंतरनं गाळून घ्यायचं आणि एका स्प्रे बॉटलमध्ये भरायचं. स्प्रे बॉटलने हा मिश्रण जे आहे ते केसांच्या मुळाशी सगळीकडे व्यवस्थित मारून छान मसाज करायची. साधारण 20 मिनिट हा स्प्रे केसांवर तसाच ठेवून मसाज केल्याने तुम्हाला नेहमीप्रमाणे नंतरनं 20 ते 30 मिनिटांनी तुम्ही केस धुवून टाकायचे. महिनाभर नियमितपणे हा उपाय केल्यास केस वाढण्यास त्याचा अतिशय चांगला उपयोग झालेला तुम्हाला जाणवेल. पण आठवड्यातून दोनदा असा महिनाभर कंटिन्यू करा, नक्कीच तुम्हाला हा फरक जाणवेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबा, कारण मी अशाच नवनवीन टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्या तुम्हाला सर्वात पहिल्यांदा पाहता येईल. त्यामुळे व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.